तिकडे सरकवली ओढणी, तिथं बसलाय. अरे कसला खोडी आहे रे बाब्या तू. हा किती खोडील आहे तू. हा आहे ना खोडील, आहे ना, आहे ना, आहे ना? नाही काय नाही. हां म्हणजे असून नाही म्हणतो का? अरे आहे का नाही खोडील? हां हां गुज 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 गुज. अरे गप बसायचंच नाही है ना? ते बघ काय खरे ते आलं बघ. तर ते त्याला काहीतरी खोडी करीन, झालं चालू परत. ए झोपू नको, ए झोपू नको, हा झोपू नको. हा उठ मग, चल सरक, उठ सरक, उठ म्हणे.
बाबडे इकडे चल, चल इकडे चल.
उठ चल उठ, मला हे करू दे.
चल.
Babdya
चल ये इथं. इथं ये.
कसं नाटक करते बघ बरं. हटकून करते मला. सरक उठ, हो बाजूला तिकडे, तिकडे हो. नाही काय नाही, सरक हो काय हो, सरक पलीकडचं. उठ उठ म्हणे, उठ चल. उठ बाबड्या, अरे उशीर झालाय म्हण पिल्या मला. उठ चल सरक. काय करतं काय माहीत. सरक उठ, धर कर काय करायचं. तूच पांघरण, तूच जा, धर जा, जा की जा, उठ. ते दुसरं नाही तो, ते बाबड्यान आपलं हे ब्राऊन आणि ते करतात का तसं?
फक्त.
अरे ते माझं टी शर्ट सोड, सोड तू, सोडे जा, तुला तिकडे जायचं तिकडे.
तू उठ आणि जा बा, मला इस्त्री करू दे, जा उठ. बाहेर जा ना तू, उठ तिकडं जा.
इकडे पाठव, इकडे माझ्या.
जा तिकडं बाबड्या.
ये चल इकडे बाबा, चल इथे ये.
तू एक काम कर, ए बाबड्या, बाब्या, ऐ ए राजा, तू एक काम कर, उठ तिकडं प- पलीकडे जा, उठ. ते- ते- त्यांचं धिंगाणं चालू झालं तिकडे. ते बघ, ते ते बघ. जा जा त्याच्याकडे जा, उठ.